Arogya Gatha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात कुठल्या पाच गोष्टी नक्की खाव्यात. मित्रांनो, हिवाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, अंगदुखी, सांधेदुखी, सग थकवा हे सगळं वाढायला लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदानुसार हिवाळ्यात कोणता दोष वाढतो, शरीरावर काय परिणाम होतात आणि कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या नियमित खाल्ल्या तर इम्युनिटी, डायजेशन आणि ताकद या नक्की योग्य प्रमाणात राहतात, हे सगळं पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आयुर्वेदाने हिवाळ्यामध्ये किंवा इतर कोणत्याही ऋतूंमध्ये ऋतुचर्या म्हणजेच कुठल्या प्रकारचा आहार घ्यावा, काय विहार करावा, कसे राहावे हे सगळं सविस्तर सांगितलं आहे. त्याचप्रमाणे दिनचर्यासुद्धा सांगितलेली आहे. तर हिवाळ्यामध्ये आयुर्वेदानुसार कफदोष हा वाढतो, त्यामुळे बाहेरील थंडी या सगळ्या कारणामुळे शरीरातील उष्णता ही आतमध्ये साठून राहते आणि त्यामुळे पचनशक्ती किंवा अग्नी हा मजबूत होतो. त्यामुळे भूक व्यवस्थित लागणे, पचन व्यवस्थित होणे यांसारख्या गोष्टी भेटतात. पण जर योग्य आहार नाही घेतला तर कफ वाढतो, सर्दी खोकला किंवा वजन वाढ होते, पचन बिघडते, सांधेदुखी होते. याचा आयुर्वेदामध्ये रेफरन्ससुद्धा आलेला आहे. म्हणून हिवाळ्यात उष्ण, पौष्टिक, स्निग्ध, रोगप्रतिकारक असा आहार हा फार महत्त्वाचा ठरतो. पाच घटक आपण हिवाळ्यामध्ये आहारामध्ये नक्की ठेवायला सांगतो. त्यामधील सगळ्यात पहिला घटक आहे तांदूळ आणि नारळ यांचा पायसम. त्याला तंडूल नारिकेल पायसम असं सुद्धा आयुर्वेदामध्ये म्हणतात. हे आयुर्वेदाच्या दृष्टीने एक सुपरफूड आहे. यामध्ये कुठले घटक आहेत तर तांदूळ, नारळ, तूप, दूध जे नारळापासून काढलेलं आहे ते, आणि बदाम आणि काजू. तर तांदूळ, बदाम आणि काजू हे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. तीन चार तास भिजवून झाल्यानंतर त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची. एका भांड्यामध्ये थोडं तूप घेऊन ते गरम झाल्यावर ही पेस्ट त्यामध्ये टाकायची. जे कोकोनट आहे किंवा जे ओला नारळ आहे तो आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि तो यामध्ये टाकायचा आहे. वरून नारळाचं काढलेलं दूध टाकायचं आहे आणि थोडं चवीसाठी गूळ टाकायचा आहे. या प्रकारे हे सुपरफूड तयार होतं. कसे घ्यायचे तर आठवड्यातून एक ते दोन वेळा कोमट अवस्थेमध्ये असताना हे आपण घ्यायचे. याचे फायदे कुठले आहेत तर हे बल्य म्हणजे ताकद वाढवणारे आहे, ओजस म्हणजे इम्युनिटी वाढवणारे आहे, थकवा आणि कमजोरी कमी करणारे आहे, गर्भवती, लहान मुलं, वृद्धांसाठी उत्तम आहे. त्यानंतरची रेमेडी आहे आवळा आणि हळद यांनी श्रेष्ठ असलेला, ज्याला आपण डायजेस्टिव्ह ज्यूस असेही म्हणू शकतो. यामध्ये आवळा जो आपल्याला थंडीमध्ये मुबलक प्रमाणात मिळतो तो श्रेष्ठ रसायन आहे आणि हळद ही कफनाशक, सूज कमी करणारी, सूक्ष्म जंतुनाशक आहे. आवळा, हळद त्यासोबत कढीपत्ता आणि तुळशीची पानं ही मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहेत. यामधून निघणारा रस आपल्याला रोज सकाळी उपाशीपोटी ट्वेंटी एम एल इतका घ्यायचा आहे.
फायदे यामधले कुठले होतात तर इम्युनिटी वाढते, सर्दी खोकला यांसारख्या थंडीमध्ये होणाऱ्या आजारांपासून आपल्याला मुक्ती मिळते, त्वचा आणि केस सुधारण्यास मदत होते. आयुर्वेदामध्ये या रसाला त्वच आणि केश असं सांगितलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आपण यामध्ये वापरलाय तो पचन सुधारतो, कफ कमी करतो, केस गळती कमी करतो, थकवा सुद्धा कमी करतो, दीपन पाचन श्रेष्ठ असा वातक आणि हर असं सांगितलेलं आहे आयुर्वेदात. त्यानंतर तुळशीचा रस हा सर्दी खोकला कमी करतो, सूज कमी करतो, व्हायरल इन्फेक्शन पासून दूर ठेवतो, छातीमध्ये कफ हा साठून देत नाही. जशी तुळशी ही आयुर्वेदामध्ये कफ वातघ्न सांगितलेली आहे, दीपन पाचन करणारी सांगितलेली आहे. या सगळ्या घटकांपासून बनलेला हा डायजेस्टिव्ह ज्यूस थंडीमध्ये खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा योग आहे तो गुडाद्रक योग आहे. यामध्ये गूळ आणि अद्रक म्हणजे सुंठ स्वरूपात वापरायचा आहे, तूप आणि हळद पावडर इत्यादींचा वापर आपल्याला करायचा आहे. घ्यायचे कसे तर मूळतः जेवणानंतर एक वडी किंवा गोळीच्या स्वरूपात आपण घेऊ शकतो. फायदे यामुळे रक्तशुद्धीसारखे होतात किंवा कफ जो शरीरात साठलेला आहे तो वितळण्यास मदत होते, घसा आणि पचन सुधारते. आयुर्वेदामध्ये सुद्धा याचा रेफरन्स कफहर किंवा अग्निदीपक असा आलेला आहे. यानंतरचा आपला उत्तम असा ज्यूस किंवा ड्रिंक आहे ते म्हणजे इम्युनिटी बूस्टिंग ड्रिंक आहे. यामध्ये आपण सुंठ, ओवा, जिरं आणि बडीशेप, दालचिनी पावडर आणि आवळा पावडर यांचा प्रीमिक्स करून ठेवू शकतो आणि हे कोमट पाण्यामध्ये रोज चहाच्या ऐवजी आपण सकाळी उकळून घेऊ शकतो. मुळे दीपन, पाचन किंवा कफ होणारा आहे तो कमी होण्यास किंवा किंबहुना इम्युनिटी वाढवण्यास खूप मदत होते. रोज सकाळी किंवा त्यासोबत संध्याकाळी सुद्धा आपण चहाच्या ऐवजी हे घेऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा आहे घरगुती च्यवनप्राश. च्यवनप्राशचे खूप सारे फायदे आयुर्वेदात सांगितलेले आहेत, जसे की कफ संतुलन करणे, स्मरणशक्ती वाढवणे, ताकद देणे, इम्युनिटी वाढवणे. च्यवनप्राश हे श्रेष्ठ रसायन म्हणून आयुर्वेदात सांगितलेलं आहे. हे सकाळी एक चमचा उपाशी पोटी घ्यावी, त्यानंतर दूध एक ग्लास आपण घेऊ शकतो. यासाठी आयुर्वेदामध्ये काही औषधी द्रव्य सांगितलेली आहेत, ती वापर करून पावडर स्वरूपामध्ये असतील किंवा पूर्ण स्वरूपामध्ये असतील, ती वापरून जर आपण घरी च्यवनप्राश बनवलं तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ आपल्याला करण्याचा वाव राहत नाही आणि त्याचे योग्य ते फायदे आपल्याला मिळतात. कुठल्या गोष्टी यामध्ये वापरायच्या आहेत तर आवळा, गूळ किंवा खडीसाखर, पूर्ण गावठी पद्धतीने काढलेलं गाईचं तूप, अश्वगंधा, शतावरी, गुडुची, पिप्पली, मुलेठी यांसारख्या आयुर्वेदिक औषधींची पावडर, वेलची पावडर, दालचिनी आणि लवंगांची पावडर.
ह्या सगळ्या गोष्टींपासून बनवलेला च्यवनप्राश हा घरगुती आणि आयुर्वेदाने युक्त असलेला आहे. त्याचे आपल्या शरीराला आणि आपल्या इम्युनिटीसाठी खूप सारे फायदे होतात. चॅनलवरती घरगुती च्यवनप्राशचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे, तो नक्की व्हिजिट करा. यांसारख्या विविध द्रव्यांचा आपण थंडीमध्ये वापर केला तर विविध आजार दूर राहण्यास मदत होते, इम्युनिटी स्ट्रॉंग होते, वजन नियंत्रित राहतं आणि मन आणि शरीर दोन्हीही आरोग्यदायी राहतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.